नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावर अतिशय सोपा असा निबंध बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. कर्मवीर भाऊराव पाटील हे सामाजिक कार्यकर्ते व शिक्षण तज्ज्ञ होते. बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील कुंभोज या गावी त्यांचा जन्म झाला होता. हे जैन कुटुंबातील होते. धर्मनिरपेक्ष प्रगतीला अडथळा आणणाऱ्या सामाजिक समस्यांचा सामना करण्यासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले होते. कमवा आणि शिका हे तत्त्वज्ञान त्यांनी मागासवर्गीयांना सांगितले. ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचे महत्त्वाचे सदस्य होते. महाराष्ट्रातील एक प्रेरणादायी शिक्षणयात्री म्हणून ते ओळखले जातात. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना कर्मवीर ही उपाधी देऊन सन्मानित केले होते. भारत सरकारने एकोणीसशे साठमध्ये त्यांना पद्मभूषण हा सन्मान दिला होता. त्यांचे विचार व कार्य सर्वांना आदर्शवत आहे.